आणि आता पालकांना सावध करणारी साम टीव्हीची एक्सक्लुझिव्ह बातमी. पुण्यामध्ये 50 शाळा बोगस असल्याचं समोर आलेलं आहे. जिल्हा परिषदेनं 50 शाळांची यादी जाहीर केली आहे. 50 शाळांची यादी साम टीव्हीच्या हाती लागली आहे आणि यामध्ये पुणे, पिंपरी चिंचवड शहर आणि जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील शाळांचा समावेश आहे. त्यामुळे तुमची मुलं या शाळेत शिकत नाहीत ना याची खातरजमा करा. जिल्हा परिषदेनंही तुमच्या मुलांना अनधिकृत शाळेत प्रवेश पाठवू नका असं आवाहन सुद्धा आता पालकांना केलंय. अधिकची माहिती आपल्याला पुण्यातून थेट अक्षय बडवे देत आहेत. अक्षय, आपण पाहतोय पुण्यामध्ये 50 शाळा तब्बल बोगस असल्याचं समोर आलेलं आहे. या संदर्भात प्रशासनाकडून काय आवाहन केलं जात आहे आणि काय अधिकचे अपडेट्स आहेत?
निश्चितपणे जिल्हा परिषदेकडनं सगळ्यात पहिलं म्हणजे आवाहन जे पालकांना करण्यात आलेलं आहे की तुम्ही कुठलीही शाळा जे तुमच्या पाल्यांसाठी ॲडमिशन घेताय ती तपासून घ्या, कारण पुणे जिल्ह्यात आणि शहरात तब्बल 50 शाळा ज्या आहेत त्या अनधिकृत आणि बोगस असल्याची माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे. 2010मध्ये शिक्षण अधिकाऱ्याच्या कायद्यानुसार ज्या तरतुदी आहेत त्यामध्ये स्थानिक प्राधिकरणाच्या मान्यतेशिवाय किंवा नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट घेतल्याशिवाय कुठलीही शाळा सुरू करता येत नाही. मात्र पुण्यात अशा अनेक शाळा आहेत ज्यांनी या सगळ्या नियमांना धुडकावून या शाळांना सुरुवात केली आणि तिथे मुलांना ॲडमिशन देण्याची देखील सुरुवात केलेली आहे. पुणे शहर, पिंपरी चिंचवड, मावळ, खेड असे अनेक तालुके जे आहेत या ठिकाणी इंग्रजी माध्यम असेल, marathi माध्यम असेल, अशा अनेक शाळा आहेत जिथे या अनधिकृतपणे सुरू आहेत आणि या शाळांकडनं रोख रक्कम ज्या फीज आहेत त्या देखील मोठ्या स्वरूपात घेतल्या जातात. मात्र या शाळांना आता थेट या शाळांवर आता कारवाईचा बडगा जो आहे तो जिल्हा परिषदेने उगारलेला असून पालकांना देखील आवाहन करण्यात आलेलं आहे की तुम्ही ज्या शाळेमध्ये ॲडमिशन घेताय ती एकदा तपासून घ्या, नाहीतर तुमची देखील आता फसवणूक होईल म्हणून.
निश्चित अक्षय, धन्यवाद सविस्तर माहिती.